Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji News.
Anjangaon Surji शेतकरी संघटना व महापरिवर्तन आघाडीचा प्रहार जनशक्ती पक्षाला पाठिंबा, बैठकीत सर्वानुमते घेतला निर्णय. अंजनगाव सुर्जी परिसरात शेतकरी संघटना व महापरिवर्तन आघाडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शेतकरी संघटना व शेतकरी नेते स्वर्गीय शरद जोशी यांच्या विचाराने प्रेरित होऊन स्थापना करण्यात आलेल्या महापरिवर्तन आघाडीचे पदाधिकारी यांनी उपस्थित राहून शेतकऱ्यांसाठी झटणाऱ्या व शेतकऱ्यांचा आवाज आणि त्यांच्या समस्या विधानसभेत पोहोचविणाऱ्या उमेदवाराला दर्यापूर मतदारसंघातून निवडून आणून विधानसभेत पाठवण्यासाठी सर्वानुमते निर्णय घेऊन प्रहार जनशक्ती पक्षाला पाठिंबा देण्यात आला. प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार अरुण वानखडे शेतकऱ्यांसाठी झटू शकतात. तसेच प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी अनेक वेळा विधानसभेत शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले आणि समस्या सोडविल्या असून शेतकऱ्यांच्या व्यथा समजणाऱ्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी शेतकरी संघटना व महापरिवर्तन आघाडी अरुण वानखडे यांना शेतकऱ्यांचा बुलंद आवाज म्हणून विधानसभेत पाठवण्यासाठी त्यांच्या पाठीशी आहे. कारण अरुण वानखडे हे सुद्धा महापरिवर्तन आघाडीच्या सानिध्यात तयार झालेले पदाधिकारी आहेत आणि स्वर्गीय शरद जोशी यांच्या विचाराने प्रेरित असून त्यांचा शेतकरी संघटना व महापरिवर्तन आघाडी समर्थन करणार असा बैठकीत निर्णय घेण्यात आला. यावेळी बैठकीला शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष माधवराव गावंडे, कसबे गव्हाण येथील सरपंच शशिकांत मंगळे, गजानन पाटील दुधाट यांच्यासह शेतकरी संघटना व महापरिवर्तन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी माधवराव गावंडे, अमरावती जिल्हा शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष आहे आणि आज इथे या अंजनगावच्या परिसरात एक इथं शेतकरी संघटनेची आणि महापरिवर्तन आघाडीची बैठक संपन्न होत आहे इथे. आणि शरद जोशींच्या विचाराने प्रभावित होऊन जवळपास ही परिवर्तन आघाडी इथे स्थापन झालेली आहे. अनेक संघटना या परिवर्तन आघाडीमध्ये आहेत. आजपर्यंत पाहिलं आम्ही सरकारांनी केवळ शेतकऱ्यांना लुटायचंच काम केलेलं आहे आणि त्या लुटीशिवाय यांना दुसरं काही करता आलं नाही असं आम्ही म्हणेल. या शेतकऱ्याचं जीवन कुठेतरी उजळावं आणि शेतकरी विचारांची, शेतकऱ्यांना प्राधान्य देणारी जी मतं ठेवतात जी मंडळी, त्या मंडळींच्या सोबत आम्ही काम करायचं ठरवलेलं आहे. या दर्यापूर आणि अंजनगाव मतदारसंघात अरुण भाऊ वानखडे उमेदवार आहेत आणि ते या महापरिवर्तन शक्तीचे सानिध्यातच आहेत, त्या प्रहारचे उमेदवार आहेत आणि प्रहारसुद्धा या परिवर्तन आघाडीत सामील आहे. या उमेदवारांसाठी नव्यानं आम्ही जोमाने काम करणार आहोत आणि त्यांना निवडून कसं आणता येईल हेच एक ध्येय आम्ही आमच्या समोर ठेवलेलं आहे. आजपर्यंत खूप सारे आमदार आम्ही पाहिलेले आहेत. शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसणे हा त्यांचा एकमेव कार्यक्रम आहे. त्यांच्या त्यांची बेगमी करवून करणे, ते त्याच तीच जुळवणी करणे ह्यासाठीच ते सतत उद्योगी असतात. शेतकऱ्यांना मात्र वाऱ्यावर सोडून देतात आणि हे असं यापुढे होऊ नये, शेतकऱ्याचाही बुलंद आवाज विधानसभेत जावा म्हणून या अरुण भाऊच्या रूपाने हा उमेदवार आम्ही ताकदीने विधानसभेत पाठविणार आहोत, एवढं मात्र या प्रसंगी मी सांगतो.
आपण पाहत आहात Anjangaon Surji News. आपल्या शहरातील नवीन नवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.